खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीची बस आणि स्कूटीच्या अपघातामध्ये दोघा तरुणांचा जागीच मृत्यू ओढावला आहे. अकलूज येथील प्रतापसिंह चौकामध्ये ही दुर्घटना घडली आहे.
अकलूज येथील प्रतापसिंह चौकामध्ये एका भीषण अपघातात दोघा जणांचा जीव गेल्याची घटना घडली आहे. ट्रॅव्हल्सनं स्कूटीला दिलेल्या जोरदार धडकेत विकास अरुण रिसवडकर वय वर्ष एकोणतीस राहणार मसूदमळा अकलूज आणि शुभम शिवाजी पांढरे वय एकोणतीस राहणार संयुक्तानगर शंकरनगर या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत राहुल दत्तात्रय जगताप यांनी बस चालक अक्षय शिवाजी ननवरे राहणार खुडूस तालुका माळशिरस याच्या विरोधात अकलूज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. स्कूटीला समोरासमोर धडक दिल्यानं स्कूटीवरील विकास आणि शुभम यांच्या डोक्याला जबर मार लागला. या दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात नेलं असता तेथील डॉक्टरांनी दोघेही मयत झाल्याचं सांगितलं. पुढील तपास A P I Ganesh Chaudhari हे करीत आहेत.